वाढती महागाई, जी एस टी, महापालिकेने वाढवलेला परवाना शुल्क यामुळे भाववाढ करावी लागत असल्याचं संघटनेनं म्हटलंय. सलून आणि ब्युटी पार्लरच्या सध्याच्या दरात किमान वीस ते तीस टक्क्यांनी भाववाढ होणार आहे. नव्या वर्षात केशकर्तनालय, ब्युटी पार्लर आणि सलूनमधील रेट वाढवण्याचा निर्णय सलून आणि ब्युटी पार्लर असोसिएशननं घेतलाय. जानेवारी दोन हजार पंचवीसपासून ही दरवाढ लागू होणार आहे. वाढती महागाई, जी एस टी, महापालिकेनं वाढवलेले परवाना शुल्क यामुळे भाववाढ करावी लागत असल्याचं संघटनेनं म्हटलंय. सलून आणि ब्युटी पार्लरच्या सध्याच्या दरात किमान वीस ते तीस टक्क्यांनी भाववाढ होणार असल्याचं सलून संघटनेकडून सांगण्यात आलंय. महाराष्ट्र सलून आणि ब्युटी पार्लर असोसिएशनचा निर्णय. एक जानेवारी दोन हजार पंचवीस या नवीन सालापासून मुंबईसह सर्व महाराष्ट्रात सलूनमधील हेअरकट, शेविंग त्याचबरोबर इतर सर्व सौंदर्य प्रसाधना कामावरती किमान वीस ते तीस टक्के दरवाढ करण्यात येणार आहे. याबाबत सलून व्यावसायिकांनी निर्णय घेतलाय. वाढती महागाई, G S T, income tax, professional tax, महापालिकेच्या वाढती लायसन फी, सलून उपयोगी वस्तूंचा वाढता दर, वाढत चाललेले हप्ते या सर्व आर्थिक विवचनात अडकलेला सलून कारागीर या समस्यांवर मात करण्यासाठी ही दरवाढ करत असल्याचं सलून ब्युटी पार्लर असोसिएशन महाराष्ट्र राज्य यांच्याकडून सांगण्यात आलंय. कुठल्या गोष्टींचे दर किती वाढणार? हेअरकट वीस टक्के वाढ, दाढी वीस टक्के वाढ, हेअर कलर तीस टक्के वाढ, cleanup, facial and tea and detan तीस टक्के वाढ, स्मूथनिंग अँड कॅरेटीन तीस टक्के वाढ, हेड मसाज, मॅनिक्युअर, पेडिक्युअर तीस टक्के वाढ. मुंबई प्रतिनिधी, Marathi S News.